अरे अजित पवाराचं काढू नका.
अजित अजित पवार टकला अनंतराव.
महाराष्ट्रातला सगळ्यात फ्रॉड माणूस अजित पवार आहे. आणि इथं मराठेच ठरवणार, तेच राज्यकर्ते बांधणार. आज आम्ही त्या पक्षावर मुतलोत, आज संपून टाकू अख्खे. काय गुन्हे नोंद करायचे ते देवेंद्र फडणवीसनी पाळलेले कुत्रे, गुणरत्न सदावर्ते झालं, हा बावस्कर झालं. आणि फडणवीसला मराठ्याच्या विरोधात जे त्यांनी हे पुकारले ना षडयंत्र, ब्राह्मणी चाळा जो करायला लागला ना तो फडणवीस, त्याला ह्याची पूर्ण किंमत मोजावी लागेल देवेंद्र फडणवीसला. कारण मराठ्याची ताकद किती ना, त्या बामणाला आम्ही ह्या इलेक्शनला दाखवू दोन हजार चोवीसच्या. तू किती बी आर एस एसचा नाही, कुणाचा बी कुत्रा होय म्हणा फडणवीसला, तो मराठ्याचे सगळे नेते फोडलेस, सगळे केले, पण सर्वसामान्य मराठा जनता तो फोडू शकला नाही. सर्वसामान्य मराठा पूर्ण मनोज जरांगे पाटलाच्या सोबत आहे. आणि देवेंद्र फडणवीसला ह्या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार. छत्रपती शिवाजी महाराजाला ह्या बामणाने जेवढा त्रास दिलता ना, त्याच्यापेक्षा ह्या फडणवीसच्या रूपाने जरांगे पाटलाला त्रास सुरू झालाय आज. तर ह्या फडणवीसला महाराष्ट्राच्या मातीत आम्ही जर नाही गाडलं तर आम्ही आमचं मराठा म्हणून मागे लावणार. मराठा समाजाचे आमदार खासदार हे फक्त मतापुरते आणि स्वतःच्या मुलाला कमवून ठेवलेल्या प्रॉपर्टी त्या जतन करण्यासाठी ते खासदार आमदार आहेत.
आणि सगळ्याचे सगळे गाडून बघा, एक बी आपला नाही,
एकही आपला नाही. अजित पवाराला दोन पोर आहेत.
एक बी आपला नाही, सगळ्याचे सगळे.
सत्तर हजार कोटीचा अजित पवारावर घोटाळा हा फडणवीस सांगत होता. फडणवीस तो याकडे अजित पवार गेला, सत्तर हजार कोटी कुठे गेले? नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप नरेंद्र मोदींनी अजित पवारावर केलता. तो घोटाळा गेला कुठे? मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सरपंच आहे आज. त्याला आज आम्ही त्या पक्षावर मुतलोत. आज का आमच्या माणसाच्या डोळ्यातून पाणी आलं. आज संपून टाकू अख्खे. काय गुन्हे नोंद करायचे ते तुमचा देव जर तुम्ही रडायला लावित असाल तर तुम्हाला आम्ही सुट्टी देणार नाहीत, कारण हा महाराष्ट्र मराठ्याचा आहे, मराठ्याचा महाराष्ट्र आहे. आणि इथं मराठेच ठरवणार, तेच राज्यकर्ते बांधणार. ही चॅलेंज आहे देवेंद्र. अरे अजित पवाराचं काढू नका.
अजित अजित पवार टकला अनंतराव.
महाराष्ट्रातला सगळ्यात फ्रॉड माणूस अजित पवार आहे. सगळ्यात फ्रॉड महाराष्ट्रातला अजित पवार आहे. अजय बारसकर फडणवीस साहेबांनी फडणवीस साहेबांनी सोडलेलं कुत्र आहे अजय बारसकर. तो जो तुकडा टाकीन तेवढेच तो बोलणार आहे अजय बारसकर, बाकी काय बोलणार नाही. नियतीच्या दृष्टीने तुम्ही महाराष्ट्रात राजकीय वैचारिक लेवल ठेवली का यांनी?
ते मीडियाचे
एका रात्रीत पक्ष फोडतात, एका रात्रीत नवीन सरकार स्थापन करतात. ह्या लोकांच्या किंमत आहे का?
हा, आम्ही आता सर्व पाटला.